Hello everyone, welcome to my channel. Today I am going to share the awesome experience with you. मित्रांनो, आपला छोटासा बजेटमध्ये चांगला मोठा जीवनाचा आनंद आपण साठवून ठेवू शकतो असा एक छोटासा आणि सुंदर असा अनुभव माझ्या सोबत आहे, तो तुमच्यासोबत मी शेअर करते. मित्रांनो, मी चालली आहे पुणे तिथे काय ऊन या पुणे ह्या शहरात आज एक छान अशी भटकंती करून येऊया असं म्हटलं. पुणे मुंबई पुणे हायवे आम्ही यूज केला आहे. सकाळी लवकर उठल्यामुळे थोडंसं भूक लागली आहे आणि या हायवेवरचं उडपी आणि फूड बाजार, फूड कोर्ट आहे, तो आम्ही जरा थोडासा एक आपल्या पोट पोटाला थोडी शांती, विसावा मिळावा म्हणून आम्ही थांबून नाश्ता केला आणि परत प्रवासाला सुरुवात केली. प्रवास करता करता आम्ही येऊन ठेपलो ह्या पुण्याच्या गर्दीत आणि पुण्याची चांगली आता सकाळ झालेली आहे, पुणेकर जागे झालेले आहेत आणि आम्ही पहिलं दर्शन घेतो आपलं नेहमी शुभ कार्याची, मंगल कार्याची दर्शन ज्या गणपती बाप्पांकडून करतो त्यांचंच दर्शन आम्ही पहिलं घ्यायला आलो आहोत. हे भर पुणे शहरात मार्केटमध्ये वसलेलं दगडूशेठ हलवाई गणपती, त्यांचं दर्शन आम्ही पहिले घेत आहोत. पण त्याआधी पूर्वी आम्हाला गाडीची पार्किंग करावी लागणार आहे. तर आम्ही पार्किंग प्लॉट कुठे आहे ते पाहण्यासाठी आम्ही गण मंदिराचाच मंदिराच्या समोरून गाडी जाताना दगडूशेठ हलवाई गणपतीचं दर्शन झालं आणि मनाचं असं एकदम पारणं फिटल्यासारखं वाटलं की इतकं सुंदर बाहेरून म्हणजे तुम्हालाच रस्ता आम्ही फार काही याच्या पुढे मंडळीच्या कष्ट लागणार नाही, म्हणजे गणपतीचं थेट दर्शन भक्तांना भाविकांना व्हावं अशी सुंदर अशी व्यवस्था इथे केलेली आहे.
हा रस्ता मी वापरला, कारण तो मेन हाय हायवे नाही म्हणता येणार, मेन रस्ता आहे. त्या रस्त्यावरून वर्दळ जास्त आहे. तो वर्दळीचा आणि मार्केट महात्मा फुले मंडई इथे जवळ आहे, तर तोच वापरला. आणि पुष्कळ असं जास्त पुढेच गणपती मार्केटच्या पुढेच पार्किंग लॉट आहे.
आणि आम्ही ते दर्शन घेत घेत पुढे चाललो. आमचं असं काही प्लॅन असं ठेव ठरला नव्हता. आम्ही सिंहगड पण बघायचं होतं, शिवनेरी पण करायचं होतं, असं बऱ्याचशा गोष्टी होत्या. शेवटी आमचं दर्शन छान झालं. पहिलं दर्शन आम्ही गणपती बाप्पांचं घेतलं. त्यानंतर तिथेच बाजूला स्वामींचं मठही होतं, त्याचंही दर्शन घेतलं. आणि मग पुढचा प्लॅन होता की अगदी सगळे जवळजवळच आहे पुणे शहरात, म्हणजे दगडूशेठ हलवाई गणपतीच्या आजूबाजूच्याच परिसरात जास्त काही बघण्यासारखं आहे. मग आम्ही शनिवार वाड्यात आलो. शनिवार वाड्यात पण बऱ्यापैकी गर्दी होती. मी त्याच्या आधीही शनिवार वाडा पाहिलेला आहे माझ्या मैत्रिणींसोबत, पण यावेळी ऑनलाईन बुकिंग ही कंपल्सरी होती. म्हणजे तुम्हाला जर एंट्री आतमध्ये करायची आहे, एंट्री काही जास्त नाही, दहा रुपये फी आहे, तर ती ऑनलाईन बुकिंग करूनच मग आत करावं लागतं. मग आम्ही पण ती केली आणि आत गेलो आणि आतमध्ये छान फुलांचा असा सडा पडलेला होता. म्हणजे चाफ्याची व्हरायटीमध्ये नंबर ऑफ व्हरायटी तिथे आम्हाला बघायला मिळाली. म्हणजे pink, shaded, yellow, dark, white असे पुष्कळ रंगाची फुलांचा सडा तिथे पडला होता. तसेच बकुळीच्या झाडांचेही एक मोठं झाड आहे तिथे आणि त्या बकुळीच्या झाडांच्या खाली पडलेल्या फुलांचा सड्यांचा सुंदर असा वास घमघमाट होता.
मग मी जरा त्या चाफ्याच्या झाडावर बसून थोडंसं आपलं माझं शूटिंग करून मला मज्जा मजा वाटायसारखं असं मी केलं. आणि मग नंतर तिथून आम्ही पुढे दुसरा मानाचा गणपती म्हणजे दगडूशेठ हलवाईनंतर कसबा पेठेतला गणपती आपण म्हणतो तिथे आलो आहे. पण मित्रांनो, एक आहे की कसबा पेठ हे अगदी ट्रेडिशनल पारंपरिक पद्धतीच्या वेशात जर तुम्ही असाल तर तुम्हाला दर्शन होतं, नाहीतर बाहेरच बोर्ड लावलेला आहे की शॉर्ट्स घालून, हाफ पॅन्ट घालून किंवा मुलींनी किंवा मुलांनी असे शॉर्ट्स कपडे घालून आत जाण्याला परवानगी नाही आहे. तर त्यामुळे तुम्ही नेक्स्ट टाईम याल किंवा तुम्ही दर्शनाला याल तर प्लीज तुम्ही पूर्ण कपडे परिधान करा. म्हणजे शॉर्ट्स कपड्यांना अलाउडच नाही आहे. आपल्या भारतीय पद्धतीचे कपडे घालूनच जा. आणि मी आधी दर्शन घेतलं होतं त्याच्यामुळे मी दर्शन मला मिळालं नाही. आणि मग आम्ही तिथूनच पुढे जरा चालत चालत आल्यावर लाल महल आहे. मग तो लाल महल म्हणजे इथे जिजाऊ मातांनी सोन्याचा नांगर फिरवलेले तो क्षेत्र म्हणजे ही सगळी पुण्यातली सगळी क्षेत्र आपला ऐतिहासिक मिळालेला वारसा आणि ऐतिहासिक गोष्टींची साक्ष देणार आहे. तर मग लाल महल पाहिलं तर लाल महलमध्ये जिजाऊ मातांची एक मूर्ती छान लावलेली आहे. पुन्हा शिवाजी महाराजांचे चित्र उभं करणाऱ्यासारखे इथे बरेचसे पेंटिंग्स होत्या की त्यांना भाले भाला शिकवताना किंवा त्यांना मल्लखांब किंवा त्यांची कसरत की त्यांचं एक्सरसाइज व्यायाम त्यांच्याकडून करून कसे घ्यायचे त्याचे सुंदर असे चित्र काढून ठेवलेले होते आणि त्याचे प्रदर्शन मांडलं होतं. तर मग ते मला खूप आवडलं आणि मग मी बाहेर आली, संपूर्ण परिसर फिरली. मग त्या पायऱ्यांवर बसून मीही फोटो काढले आणि माझं फोटो आणि शूटिंग चालू असताना बऱ्याच जणांना वाटलं की अरे यांना डिस्टर्ब नको, म्हणून मग मी पण त्यांना सांगते नाही तुम्ही बसलात तरी चालेल. लोकांची सुंदर अशी आणि भली मोठी गर्दी या परिसरात पण पाहायला, म्हणजे पुणे शहरात लोकही आवर्जून येणारी आहेत. आता सुट्ट्या चालू आहेत त्याच्यामुळे लहान मुलांची तर मस्त रांगच लागल्यासारखी होती आणि तेही बघत होते. इथे तुम्हाला मी आता दाखवते की जिजाऊ मातांचा ह्या भागात इथे जे मी आता तुम्हाला हे दाखवते बैलजोडी आणि शिवाजी महाराज आणि आऊसाहेब ह्या दोघांनी ज्या त्या जमिनीमध्येच सोन्याचा नांगर फिरवला आहे. त्यामुळे त्याचा आता सोन्याचा नांगर तर नाही आहे पण त्याच्याबरोबर असणाऱ्या त्याची प्रतिकृती साकारलेली आहे. आणि मग परत तिथूनच म्हणजे दगडूशेठ हलवाई गणपती हा अगदी मध्यावरती आहे, त्याच्यामुळे परत परत वारंवार तेथे येऊन दर्शन हे होतच होतं. मग थोडं आता पोटपूजा तर केलीच पाहिजे. मग तिथे एक अगस्त हॉटेल म्हणून आहे, ते आम्ही गुगलवर सर्च केलं होतं आणि भाडीप्पाच्या चॅनलमध्ये पण बरेचसे खाण्याचे आपल्याला दाखवत असतात की तुम्हाला गोल्डन थंब मिळाला तर तुम्ही तिथे फोटो काढा. पण आम्ही ते तेवढं करण्याइतका वेळ नव्हता. पण आम्ही पुण्यातलं मार्केट हे मी तुम्हाला दाखवते, ते हे पुणे मार्केट आहे. इथे सगळं सगळे म्हणजे कटलरी शॉप, अ, पुन्हा स्ट्रीट मार्केट आणि शॉप्स, असे मोठे मोठे शॉप्स नाही, पण हा आपल्याला जो आपल्याला गल्लीबोळातला मार्केट आवडतो तो मार्केट अगदी छान होता. आणि ह्याला बुधवार पेठ म्हणतात. ही बुधवार पेठ आहे. थोडं पुढे गेल्यावर अजून अ, सदाशिव पेठ त्याच्या पुढे गेल्यावर आहे. तसं इथे पेठ म्हणजे आपण मार्केट मार्केट बाजार बाजार करतो, तर तिथे पेठ म्हणून ओळखलं जातं. मग त्यानंतर आम्हाला तिथेच कळलं की अ, मस्तानी महल म्हणून आहे, तर त्या मस्तानी महलला आम्ही गेलो आणि मस्तानी महलमध्ये फोटो अलाउड नव्हते, म्हणजे होते पण अ, आमच्या पार्किंगचा तिथे जरा थोडा प्रॉब्लेम झाल्यामुळे मग मला फोटो काढता नाही आले. आणि मग मी थोडं एक दोन फोटो काढले आहेत, ते मी तुम्हाला शेअर करते. त्याचबरोबर मग आमचं नंतर झालं की आता तीन साडेतीन झाले होते. मग इथून आपण सिंहगड जाणं म्हणजे फारच कठीण आणि अवघड आहे की सहा वाजता सगळे गड किल्ले बंद होतात. तर मग जाऊन तिथे किल्ला आणि सिंहगड आणि अ, शिवनेरी हा पाहण्यासारखा आहे. म्हणजे बऱ्याचशा पॉईंट्स आहेत तिथे, ते कव्हर होणं फार कठीण होईल, म्हणजे तेवढी एनर्जी पण आपल्याकडे आता नाही राहिलेली आहे. मग आम्ही पर्वती हा अ, शेवटचा आमचा स्पॉट होता. मग पर्वतीला आल्यानंतर पर्वती हे श्रीमंत थोरले नानासाहेब पेशव्यांच्या अ, बांधणीतून म्हणजे त्यांच्या अ, कारकिर्दीमध्ये बांधलेलं आहे. तिथे त्यांचा अ, म्युझियम पण आहे, म्हणजे पेशव्यांकालीन काही अ, म्युझियम, भांडी किंवा काही त्यांचे त्या काळी वापरली जाणाऱ्या भांड्यांचा साठा या म्युझियममध्ये ठेवला आहे. आणि इथे अ, पर्वतीला महादेवाचं मंदिर आहे, तसंच अ, नारायण विष्णू नारायणचं मंदिर आहे. तर अ, इथे अ, पेशव्यांच्या आईंना बरी तब्येत बरी नसल्यामुळे ते त्यांनी इथे मंदिर बांधण्याचं कबूल केलं होतं. मग ते त्यांनी त्यांच्या आईला बरं वाटल्यानंतर, म्हणजे तब्येतीत सुधारणा झाल्याने पद्य करून देतो. आणि ही पेशव्यांची दालन मी तुम्हाला आता दाखवलं, तुळशीच्या समोर अगदी होतं ते त्यांचा आराम आणि विश्राम कक्ष होतं. तिथे ते येऊन जेव्हा कधी पर्वतीला यायचे तर त्यावेळी ते तिथे विश्राम करायचे. आणि हा पण परिसर बघण्यासारखा आहे. पर्वतीवर आल्याच्या नंतर पूर्ण अख्खं पुणे शहर या पर्वतीच्या टोकावर म्हणजे वरती आल्याच्या नंतर चारी बाजूने तुम्ही फिरलात तर तुम्हाला इथे पूर्ण पुणे अगदी तुम्हाला छानपैकी बघता येईल. म्हणजे चारी बाजू दिसतात पुण्यातल्या आणि चारी बाजूचे संपूर्ण अम, बाहेरचा परिसर पुण्याचा दिसतो. अ, पर्वती फिरून झाल्यानंतर आमच्याकडे अजूनही थोडा वेळ होता, तर आम्ही अ, पर्वतीचं संपूर्ण दर्शन घेतल्यानंतर खाली उतरलो आणि मग सारसबाग, पुण्यातली सारसबाग बऱ्याच मूवीमध्ये, बऱ्याच पिक्चरमध्ये, बऱ्याच भाडीप्पा चॅनल, मराठी चॅनलमध्ये ज्याचा उल्लेख असतो असा हा सारसबागेचा अनुभव आम्हालाही घ्यायचा होता की सारसबागेत आलो पुण्याच्या आणि तुम्ही भेळ नाही खाल्ली तर कसं होईल. त्या पद्धतीने आम्ही त्या अ, अनुभवाला अ, सारस बागेच्या कसं उतरावं याचा विचार करत होतो. तितक्यात मग आम्ही आमची गाडी वळवली आणि आम्ही अखेर शेवटी सारसबागेत येऊन पोचलो. पण सारसबागेत आतमध्ये जाऊन भेळ खायला अलाउड नाही, तुम्ही बाहेर बसून खाऊ शकता. आणि विशेष म्हणजे या गणपतीचं उजव्या सोंडेचा गणपती आहे, त्यामुळे सिद्धिविनायक आतमध्ये असल्यामुळे त्याची शिस्त, त्याचं पावित्र्य आपणही जपलं पाहिजे. मग त्या पद्धतीने आम्हीही जपलं आणि बाहेर येऊन भेळीचा आनंद छान घेतला. त्यानंतर अजून एकदा आम्हाला कळलं की अरे, पुण्यात आल्यावर मस्तानी म्हणजे आईस्क्रीम मस्तानी, मस्तानी म्हणजे बाजीराव मस्तानी नाही, आईस्क्रीम मस्तानी टेस्ट करायला हवी. मग आम्हीही सर्च केल्यावर आम्हाला लगेच समजलं की सुजाता मस्तानी सदाशिव पेठेमध्ये खूप फेमस आहे. मग आम्ही पटकन गेलो आणि आम्ही एक मँगो मस्तानी आणि एक स्ट्रॉबेरी मस्तानी आम्ही ऑर्डर केली. मँगो मस्तानी आम्ही तिथे लगेच खाल्ली आणि स्ट्रॉबेरी राजेश गाडी चालवत असल्यामुळे त्याच्यासाठी पार्सल आणली आणि दोन्हीचंही टेस्ट खूप छान होती. तुम्हीही मी सांगितलेल्या ठिकाणी तुम्हालाही जावंसं वाटत असेल तर तुम्हीही जा आणि नक्कीच पुण्याचा आनंद घ्या. आणि विशेष म्हणजे पूर्ण सिटी आणि मी दाखवलेले स्पॉट्स हे एका दिवसात तुमचे पूर्ण होतील. स्वतःची गाडी असेल तर काही प्रॉब्लेमच नाही आहे. पार्किंग फक्त गाडी तुम्हाला लावण्याचंच कष्ट असेल. एकदा गाडी सेफ पार्किंग प्लॉटमध्ये लावलात की तुम्हाला अख्खं पूर्ण शहर फिरायला तुम्हीही मोकळे. आणि मग पुण्याची मेट्रो मला समोरून दिसली, तिला जरा एक कवर केलं. मेट्रो स्टेशन स्टेशन होतं ते कवर केलं. तुम्ही पुणे फिरायला कधी जाताय ते कमेंट्समध्ये मला नक्की कळवा आणि एका दिवसात ते पूर्ण केलात तर तेही मला कळवा.